नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
करायचा मुलांची स्कॉलरशिप चालू झालीच पाहिजे, घरकुल महिलांना मिळालंच पाहिजे, डिलिव्हरीचे पैसे मिळालंच पाहिजे.
आज तुमचं सहकार्य लाख मोलाचं लाभलंय, उद्याही ते आम्हाला लाख मोलाचंच लाभेल ही अपेक्षा आपल्याकडनं राहील. प्रशासनाने गे-, गेल्या अकरा तारखेपासून जे भांडे वाटपाचं सिस्टम बंद केलं होतं, आपल्या भाषेमध्ये गृहोपयोगी संच म्हणतात, थोड्या साध्या भाषेमध्ये भांड्याचे संच म्हणतात, हे संच प्रशासनाने बंद केलं होतं. परंतु हे संच चालू करण्यासाठी आपण हा जवाब दो महामोर्चा या ठिकाणपर्यंत आणला. त्या मोर्चामध्ये आपण सकाळपासनं दुरून दुरून आपण सहभाग झाला, काही सहकारी उपस्थित होते, काही ते गेले असतील, त्यांचाही आभार मानतो. परंतु कलेक्टर साहेबांनी सांगितलंय की येत्या दोन दिवसामध्ये गृहोपयोगी वस्तू संचाचं गोडाऊन चालू होणार. ते चालू करून घेण्यासाठी आजची तुमची मेहनत आहे, ती मेहनत कुठेतरी कामाली आहे प्रत्येकाची. सगळ्यांना एवढीच विनंती आहे, आपण ज्या कामगार प्रतिनिधी माध्यमातून आलात, सदस्यां माध्यमातून आलात, संघटने माध्यमातून आलात, त्यांच्या सोबत आपण असेच राहा अशी अपेक्षा करतो. दोन दिवसानंतर संचाचं वाटप सुरू होणार आहे. जे जे कामगार प्रतिनिधी आहेत ते कामगार प्रतिनिधी आपल्याला कळवतील कुठे यायचंय, काय यायचंय, त्या ठिकाणी संच आपण घेऊन जायचा आहे. परिस्थिती अशी आहे की आज आपण प्रशासनाला सहकार्य केलं, प्रशासन आपल्याला उद्या सहकार्य करणार आहे, त्यामुळे आपलं सहकार्य अमूल्याचं असणार आहे. आपण दिलेलं सहकार्य हे इतिहासात नोंद झालेली आहे. या सहकार्यामुळे येणाऱ्या काळात आपले जे काही भाऊ असतील ज्यांची नोंदणी उद्या होणार आहे त्यांना सुद्धा संच मिळणार आहे.
कामगार एकजुटीचा, अरे हम सब हम सब कामगार एकजुटीचा,
धन्यवाद. आपण दिलेलं सहकार्य अमोलाचं आहे. या कार्यक्रमाची या ठिकाणी सांगता झाली आहे. दोन दिवसानंतर सगळ्यांना निरोप मिळणार.
महाराष्ट्र मार्ग बांधकामगार कल्याणकारी मंडळाच्या मार्फत ज्या नोंदीत कामगारांना गृहोपयोगी संचाचं वाटप होतंय ते संभाजीनगर जिल्ह्यामध्ये दिनांक अकरा नऊ दोन हजार चोवीस दिनांक अकरा नऊ दोन हजार चोवीस पासून गृहोपयोगी संच व अत्यावश्यक संचाचे वाटप बायोमेट्रिक सिस्टम पद्धत इथल्या उपायुक्तांनी तसेच जे मंडळाचे जिल्हा कार्यकारी अधिकारी तथा सहाय्यक कामगार आयुक्त आहेत त्यांनी त्यांच्या मनमानी कारभाराला समोर जाऊन कामगारांना जो मानसिक त्रास देण्याचा काम त्यांनी केलेला आहे आणि तो जो काही त्यांनी जे काही कार्य केले आहे त्या कार्यामुळे अकरा तारखेपासून आजपर्यंत बायोमेट्रिक जिल्ह्यातल्या सर्व कामगारांचे बंद असल्यामुळं हा रोष कामगारांचा घेऊन आम्ही कलेक्टर साहेबांकडे न्याय मागण्यासाठी चाललो आहे. आमच्या मागण्या लवकरात लवकर जिल्ह्यातलं बायोमेट्रिक सुरू झालं पाहिजे. आचारसंहिता आठ ते दहा दिवसांवर ठेपली आहे. यांनी यांची पाठ शेकून घेण्यासाठी आमदार खासदाराचे कॅम्प लावले, परंतु कामगार संघटनाच्या भारतीय संविधानाने ज्यांना अधिकार दिलेत त्यांना कुठल्याही प्रकारे ज्या कामगारांनी स्वतः नोंदणी केली त्या कुठल्याही कामगाराला
आपल्या मागण्यांसाठी गांधी जयंतीचं मुहूर्त निवडलंय, काय वाटतं यामागे काय भावना आहे?
राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांनी न्याय देण्याचं काम संबंध जगाला माहित केलेलं आहे. मग त्या दिवशी आम्हाला प्रशासन सुद्धा न्याय देईल म्हणून आम्ही हा औचित्य निवडलेला आहे.
आज जिल्हाधिकारी तुमचं निवेदन घेण्यासाठी किंवा तुमच्याशी चर्चा करण्यासाठी उपलब्ध होतील असं तुम्हाला वाटतंय का?
होणारच, पोलीस प्रशासन तेवढं सहकार्य करतंय.
जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
जर तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर सरकारला काय अल्टिमेट देणार का?
रविवारी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब शहरात येत आहेत. जर आज आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर चिकलठाणा एअरपोर्टला आम्ही त्यांच्या गाड्या आणू. हे आज संतप्त इशारा आमचा या ठिकाणी असेल.
धन्यवाद. आपलं नाव?
अमोल दत्तू गायकवाड.
अधिकारी कार्यालयापर्यंत, आमच्या हमखास मैदानपासून त्या जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आपल्या सर्व कामगार संघटनेच्या सर्व प्रतिनिधी अध्यक्षांनी मिळून जो हा मोर्चा इथं काढलेला आहे. आमच्या प्रमुख मागण्या ह्या होत्या की पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे संचाचे वाटप जे चालू आहे त्याचे प्रत्येक ठिकाणी कॅम्प चालू आहे, परंतु आपल्या छत्रपती संभाजीनगर, आपल्या औरंगाबाद या ठिकाणी हे कॅम्प जाणून बुजून बंद करण्यात आलेले आहे. अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून या कामगार उपायुक्त कार्यालयाने इथले कोणाच्याही वरून लेखी आदेश नसताना, सचिवाचे नाही, कामगार मंत्रीचे नाही, वरून कोणतेही आदेश नसताना त्यांनी अचानकपणे मनमानी कारभार करून हे कॅम्प सर्व बंद केलेले आहे व काही अर्ध्या रात्री काही मोजक्या ठिकाणी हे कॅम्प चालू असतात. व दुसरी आमची त्वरित ही मागणी आहे की त्वरित, कारण की दहा एक दिवसामध्ये आता आचारसंहिता लागणार आहेत, तर बाकीच्या या कामगारांनी जायचं कुठं? आज तुम्ही बघितलं असाल आमच्या मायमाऊली गावलं गावातून पायी पायी अनवळे पायाने इथं चालत आलेलं आहे, फक्त त्यांच्या न्याय मागण्यासाठी त्या इथं आलेलं आहे. तर लवकरात लवकर या दोन दिवसामध्ये आमच्या त्या मागण्या मंजूर करा म्हणून आम्ही उपजिल्हाधिकारी यांना मे भेटलो. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की त्वरित आम्ही त्याच्यावर एक पत्र काढून आम्ही जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार आम्ही सर्व अध्यक्षासोबत आम्ही बैठक घडवून आणू व याचा मार्ग काढू. कारण आमच्या मागण्या त्याच आहे की पटकन त्वरित बायोमेट्रिक कॅम्प चालू करण्यात यावा व या आठ दहा दिवसामध्ये जे स्कॉलरशिपचा जो विषय आहे की दररोज फक्त अडीचशेचा लॉट हा अर्ज करताना येतो, तर आमची विनंती होती की दहा दिवसाच्या या कॅ याच्यामध्ये हजारोची डेली एक दिवसामध्ये त्याची लॉट घेण्यात यावा. त्याच्यावर बी आम्हाला उपजिल्हाधिकारी साहेबांनी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला. आजच्या संहितेच्यामध्ये त्वरित ते आम्हाला दोन दिवसामध्ये बैठक घेऊन या निर्णय मार्गी लावणार आहे. यासाठी आमच्या सर्व संघटनेचे अध्यक्ष सर्वांनी इथं मेहनत केली, सर्वांनी आपल्या मनाने प्र प्रयत्न करून इथपर्यंत आला, तर सर्वांचे मी आभार व्यक्त मानतो व आजचा हा कार्यक्रम चांगला झाला असं सांगतो.
नाही प्रेम भाऊ, अं, महासंघामध्ये किती संघटना आहे आणि जर अ, शासनाने तुमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर तुमची पुढची भूमिका काय राहणार?
दादा, हा आमचं तुम्हाला पहिल्या सुरुवातीला सांगितलं की सर्व कामगार संघटना मिळून हा एक मोर्चा आहे. आपल्याला माहीत नसेल, काल आम्ही मोजून आमच्या काहीतरी सत्तरच्या आसपास काही संघटना होतात, पण तुम्हाला आश्चर्य वाटेल की आज जेव्हा आम्ही सकाळी तिथं आलो तर अजून ब- बऱ्याच पक्षाच्या संघटना, अनेक संघटना आम्हाला इथं जॉईन झाला, त्यांनी पाठिंबा जाहीर केला. आमचा फक्त एकच उद्देश आहे की ह्या आमच्या बांधकाम कामगारांची नोंदणीत बांधकाम कामगार आहे यांना न्याय देण्यात यावा, फक्त आमचा एवढाच.
दोन भाऊ, आज जवाब दो मोर्चा काढण्यात आला होता, काय सांगाल त्या मोर्चाबद्दल?
आजचा जो जवाब दो महामोर्चा जो नियोजन केलं होतं, या नियोजनाचं सर्व आपल्या औरंगाबाद जिल्ह्यातील मराठवाड्यातील सर्व कामगार संघटना एकत्र येऊन त्याचं नियोजन होतं. परंतु जे बांधकाम कामगार आहे त्यांचे जे प्रश्न, प्रलंबित प्रश्न होते, जसे के वाय सी बंद करण्यात आलेला आहे अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून कामगार उपायुक्ताने के वाय सी पूर्णपणे बंद केला आहे, परंतु शासनाने वरून कोणताही निर्णय दिला नाही, कोणतीही सूचना दिली नाही किंवा कोणतंही पत्रक काढलं नाही, तरी यांनी यांच्या मर्जीप्रमाणे के वाय सी घेणं बंद केलेलं आहे. आमची प्रमुख मागण्या त्याच होत्या आज ज्या मोर्चामध्ये होत्या की त्वरित, कारण की दहा पंधरा दिवसामध्ये आता आचारसंहिता लागणार आहे. आचारसंहिता लागल्यावर कोणत्याही लाभ वाटप होत नसतो, तर त्या कारणाने या दोन दिवसामध्ये यांनी के वाय सी घेणं चालू करावे, जेणेकरून प्रत्येक कामगाराला त्याचा न्याय मिळेल व स्कॉलरशिपच्या ज्या दोनशे पन्नास जे लॉट असतो, कारण की आठ दिवसामध्ये दोनशे पन्नासने खूप कामगार वेटिंगला आहे, तर आमची इच्छा होती की हजार दररोजच्या हजार स्कॉलरशिपचा लॉट घेतला जावा, अशा आमच्या प्रमुख मागण्या होत्या. त्या संदर्भात आम्ही जिल्हाधिकारी उपायुक्त उप जिल्हाधिकारी त्यांना मिळ भेटलो, पण त्यांनी आम्हाला सांगितलं की उद्या आम्ही कामगार उपायुक्तांना पत्र पाठवतो आणि तुमची या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यासमोर मिटिंग लावतो. पण मा सांगायचं तुम्हाला महत्त्वाचं हे की आमचे आदरणीय संस्थापक अध्यक्ष आमचे भीमशक्तीचे जे आज सध्या विद्यमान खासदार आहे माननीय चंद्रकांत हंडोरे साहेब यांनी सुद्धा सचिवाला व इथल्या कामगार उपायुक्ताला जे पत्र दिलं होतं की सर्व ठिकाणी गोडाऊन चालू करण्यात यावे, य तर या कामगार उपायुक्तांनी अजूनही गोडाऊन ओपन केलं नाही. याच्या मागं नेमकी यांचा उद्देश काय आहे? तो गोडाऊन का ओपन करत नाही? यांना फक्त काही प्रत्येक म्हणजे काही बी जे पी सरकारचेच काही आमदार खासदारांचेच यांना कामं करायचे आहे का? या मागचा हा खूप मोठा हेतू आहे. कारण येणाऱ्या इलेक्शनमध्ये त्यांना या कामगाराचा या जसा लाडकी बहीण म्हणून उपयोग करताय तसंच या कामगाराचा सुद्धा ते उपयोग घेण्याचा प्रयत्न करताय. तरी पण आमच्या हंडोरे साहेबांनी सचिवाला बोलून गोडाऊन ओपन करण्याचं सांगितलेलं आहे आणि यांनी अगर दोन दिवसामध्ये गोडाऊन ओपन नाही केलं तर आम्ही सर्व संघटनेचे पुन्हा एकदा या तीव्र आंदोलन आम्ही करू. आणि रविवारी जे मुख्यमंत्री साहेब येत आहे एकनाथराव शिंदे साहेब, तर माननीय एकनाथराव शिंदे साहेब अगर त्यांनी आमचं याच्यावर निवारण दिलं नाही तर आम्ही शंभर टक्के त्यांचा त्या ठिकाणी निषेध करणार आहोत, एवढंच सांगू इच्छितो.
भाऊ, के वाय सी बंद करण्याचं नेमकं काय कारण असेल?
आम्ही ज्यावेळेस के वाय सी बंद का केली हा प्रश्न जेव्हा कामगार उपायुक्ताला विचारतोय किंवा सहाय्यक बोरसे साहेब त्यांना विचारतोय, त्यांचं एकच म्हणणं आहे की आम्हाला वरून निर्देश आलेले आहे की के वाय सी वरून बंद आहे, ते आम्ही आमचा निर्णय नाही. माझ्या माहितीप्रमाणे मी वर मुंबईला विचारलेलं आहे, असा कोणताही आदेश आलेला नाही आहे किंवा त्यांनी कोणतंही पत्र टाकलं नाही. साक्षात ते सर्व खोटं बोलत आहे. आता याच्या मागं त्यांचं काय षडयंत्र आहे हे मी नाही सांगू इच्छित.
काही याच्यामध्ये काही स्थानिक नेत्यांचं काही हातभार आहे का त्यांना काय असं?
याच्यामध्ये असू शकतो, कारण की येणारे लो विधानसभा आहे, यांना बाकीचे कामगार जनरल कामगार त्यांना त्यांच्याशी घेणं देणं नाही, पण ज्याच्या त्याच्या मतदारसंघातले काही लोकांना त्यांना काही लाभ मिळवून द्यायचा आहे, असं याच्यातला हा गैरप्रकार चालू आहे.
सध्या सत्ताधारी आमदाराकडेच कामगारांच्या पेट्या जात आहे, याच्याविषयी काय सांगाल?
अहो, सत्ता आहे म्हणून पण मी माझं म्हणण्याचा उद्देश काय आहे, ते सर्व सर्व कामगाराचे ते प्रतिनिधी आहे ना, का सिलेक्टेड त्यांच्या मतदारसंघाचेच प्रतिनिधी नाही आहेत ते, तर त्यांनी सर्व कामगारासाठी आवाज उचलायला पाहिजे. परंतु त्यांच्या मतदारसंघातल्याच काही लोकांच्या मर्जी याच्यासाठी ते फक्त हे करताय. हे चुकीचं, साफ चुकीचं आहे. सर्वांना न्याय समान मिळाला पाहिजे.